नागपूरमध्ये पावसामुळे सखल भागात पाणी तर अनेक रस्ते जलमय. रेड अलर्टनंतर जिल्ह्यातील सर्व शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे गोंदियात पूरस्थिती. तिरोडा तालुक्यातल्या लोधीटोला गावातील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली. घरांचंही नुकसान तर भंडाऱ्यामध्ये वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. गुजरातमध्ये बडोदा आणंदला जोडणारा महिसागर नदीवरचा पूल तुटला. काही वाहनं नदीत कोसळली तर कोसळलेल्या पुलाच्या टोकाला ट्रक धोकादायक स्थितीत अडकला. मुंबईतल्या आझाद मैदानावरती विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन. आमदार रोहित पवारांचा रात्रभर आंदोलकांसोबत मुक्काम, तर मुख्यमंत्र्यांची भेट घालून देण्याचं मंत्री गिरीश महाजनांचं आश्वासन. ठाण्यातले मनसे नेते आज राज ठाकरेंची भेट घेणार. मीरा भाईंदरमधल्या मधलं कालचं आंदोलन यशस्वी झाल्यानंतर अविनाश जाधव, अभिजित पानसे पदाधिकाऱ्यांसह राज ठाकरेंची भेट घेणार. कुणीही परवानगीशिवाय प्रसारमाध्यमं सोशल मीडियावरती व्यक्त होऊ नये, मनसैनिकांना राज ठाकरेंचं फरमान. प्रवक्त्यांनाही परवानगी घेऊनच बोलण्याची सक्ती. raj thackeray द्वेष पसरवत असल्यामुळे यशस्वी झाले नाहीत, भाजपच्या निशिकांत दुबेंपाठोपाठ समाजवादी पक्षाचे खासदार राजीव राय यांचा निशाणा. तर दुबेंकडनं उद्धव ठाकरेंच्या नेत्याच्या मालमत्तेची यादी जाहीर. आमदार संजय गायकवाडांचा मुंबईतल्या आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा. शिळं आणि निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरनं कर्मचाऱ्याला मारहाण. सभागृहामध्ये मुद्दा उपस्थित करणार असल्याची माहिती. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई दुसरीच. पुण्यात एक कॉकटेल घर. पवार कुटुंबियांचं नाव न घेता भाजपचे गोपीचंद पडळकर बरळले. भारताचा I I T N Trapit Bansal यांना मेटाकडनं तब्बल आठशे चोपन्न कोटींचं पॅकेज. त्रापित बन्सल यांच्या यशाचं सर्वत्र कौतुक. शिर्डीमध्ये तीन दिवसांच्या गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात. काकड आरती आणि मिरवणुकीनंतर उत्सवाला सुरुवात. उद्या साई मंदिर रात्रभर भक्तांसाठी खुलं राहणार.